सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा बेधडक महाराष्ट्र न्यूज. आपली बातमी, आपला परिसर.
नमस्कार, मी विजय वाघमारे, बेधडक महाराष्ट्र न्यूजसाठी. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या जयघोषात बाप्पाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. शिंदेवस्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील वक्रतुंड प्रतिष्ठानने बाप्पाची भव्य मिरवणूक मोठ्या उत्साहात काढली होती. पारंपरिक वाद्य व डीजे साऊंड सिस्टीमच्या तालावर तरुण तरुणी थिरकत होती. गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणा देत विसर्जन मिरवणुकीचा आनंद घेत गुलाल उधळून नाचत होती. विसर्जन मिरवणुकीत महिला मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले होते. शिंदेवस्तीमधील भव्य गणपती विसर्जन मिरवणुकीचे आयोजन वक्रतुंड प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजय वाघमारे, संस्थापक सिद्धार्थ वाघमारे, उपाध्यक्ष चिकू दास, नागू बिरादार, संजय सोनवणे, जयराम भोसले आदींनी केले होते. विसर्जन मिरवणुकीत मंडळाचे आधारस्तंभ वसंत वाघमारे, रिपाई महिला आघाडी पुणे शहर उपाध्यक्षा लिंबोणी वाघमारे, जयसिंग चव्हाण, वक्रतुंड प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजय वाघमारे, उपाध्यक्ष जगन्नाथ उर्फ चिकूदास, संस्थापक सिद्धार्थ वाघमारे, मंडळाचे सदस्य संजय सोनवणे, रामा सोनवणे, नागू बिरादार, प्रिन्स शर्मा, साहिल चव्हाण, जयराम भोसले, विक्रम चव्हाण, विक्की चव्हाण, रघुनाथ सोनवणे, कमल शर्मा, अदालत यादव, भारत यादव, राजेंद्र यादव, व्यंकट नायक, महादेव सिंगा, सागर शर्मा, विनोद तिवारी, शिवाजी चव्हाण, अमर जगताप, शंकर राठोड, सार्थक जवळकर, अनिल गिरे, अध्यक्ष राज्य प्रतिष्ठान, सुनील गडदे, सागर मानेसह महिला व मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले होते. मी विजय वाघमारे, बेधडक महाराष्ट्र न्यूजसाठी.
सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा बेधडक महाराष्ट्र न्यूज. आपली बातमी, आपला परिसर.